प्रयोग ओळखा. आपण प्रयोग ओळखा बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रश्न काय आहे? पालीने किड्यास पकडले. पालीने किड्यास पकडले. त्यात चार ऑप्शन आहे: भावे प्रयोग, पुराण कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग. तर त्याचं उत्तर आहे भावे प्रयोग, ऑप्शन पहिला. भावे प्रयोग का, तर ते समजून घेऊ आपण. पालीने किडास पकडले, भावे प्रयोग. त्याचं आपण समजून घेऊ. कर्त्याला पालीने, पालीने ने काय हा प्रत्यय आणि कर्माला किड्यास स प्रत्यय लागलेला आहे आणि हे क्रियापद पकडले नपुसकलिंगी एकवचनी आहे, म्हणून त्याला भावे प्रयोग म्हटले जाते. प्रश्न दुसरा, खालील वाक्यातील भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. खालील आपल्याला भावे प्रयोगाचे वाक्य ओळखायचं आहे. तर ते उत्तर काय येईल त्याचं? थर्ड, त्याने देवळात जावे. त्याने देवळात जावे, त्याचं भावे प्रयोगाचं प्रकार आहे आपल्याला ओळखायचं आहे. त्याचं बघून घ्या. कर्त्याला त्याने, ने काय हा प्रत्यय लागला आहे आणि क्रियापद काय आहे? जावे. हे कर्त्याच्या लिंग वचनानुसार बदलत नाही, ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी असते, म्हणून त्याचं उत्तर काय आलं? त्याने आता देवळात जावे, ने हा प्रत्यय लागलाय. प्रश्न तिसरा बघू. वडिलांनी मुलाला शाळेत घातले, प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातले, प्रयोग ओळखा. त्याचं उत्तर काय येईल? शक्य कर्मणी आहे, शक्य भावे आहे. त्याचं उत्तर येईल हे कर्म भाव संकर. वडिलांनी मुलाला शाळेत घातले, प्रयोग ओळखा. वडिलांनी मुलाला शाळेत घातले, कर्मभाव संकर येईल. तर कर्त्याला वडिलांनी, वडिलांनी आणि कर्माला मुलाला दोघांनाही प्रत्यय लागला आहे आणि क्रियापद घातले भावे प्रयोगाप्रमाणे नपुसकलिंगी आहे. ही रचना कर्मणी आणि भावे प्रयोगाच्या लक्षणांचा संकर दर्शवते. समजलं? त्यानंतर प्रश्न चौथा, रामाने रावणास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. रामाने रावणास मारले या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. ऑप्शन पहिला आहे कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी, भावे प्रयोग आणि पुराण कर्मणी. त्याचं उत्तर काय येईल?
भावे प्रयोग येईल. तर ते कसं काय येईल आता? कर्ता काय? रामाने. आपण बघू, रामाने रावणास मारले. रामाने आणि कर्म रावणास दोघांनाही प्रत्यय आहे. रावणास आणि रामाने दोघांना पण प्रत्यय आहे, प्रत्यय लागला आहे. आणि क्रियापद मारले, हे क्रियापद मारले नपुसकलिंगी एकवचनी आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील सकर्मक भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. सकर्मक भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखायचे आहे आपल्याला. मंगला आंबा खाते, कमलाने विमलास मारले, मला हा डोंगर चढवतो, तू जलद चालतोस. तसं उत्तर काय येईल? सकर्मक भावे प्रयोगाचं उत्तर येईल कमलाने विमलास मारले. हे उत्तर येईल त्याचं, कमलाने विमलास मारले. तर मारणे, मारणे हा काय सकर्मक क्रियापद आहे. मारणे हा क्रियापद सकर्मक आहे आणि कर्त्याला कमलाने व कर्माला विमलास दोघांनाही प्रत्यय लागलेला आहे. त्यानंतर प्रश्न सहावा, पिंकी शाळेत जाते. पिंकी शाळेत जाते वाक्यातील प्रयोग ओळखा. पिंकी शाळेत जाते त्याचं उत्तर येईल, प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला, तर त्याचं उत्तर येईल अकर्मक कर्तरी प्रयोग. हे उत्तर येईल त्याचं, अकर्मक कर्तरी प्रयोग. कर्त्याच्या पिंकी, बघून घेऊ आपण प्रश्न. पिंकी लिंगवचनानुसार क्रियापद जाते, जाते काय क्रियापद जाते बदलते. उदाहरणार्थ राम शाळेत जातो. वाक्यात कर्म नसल्याने तो अकर्मक आहे असा दर्शविला जातो. त्यानंतर प्रश्न सातवा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गरुडाकडून साप पकडला गेला. त्याचं उत्तर येईल, प्रयोग ओळखायचा आपल्याला, नवीन कर्मणी प्रयोग येईल. नवीन कर्मणी प्रयोग. कर्त्याला, तर कर्ता काय इथं गरुडाकडून, गरुडाकडून हा प्रत्यय लागला आहे, कडून हा प्रत्यय लागला आहे आणि क्रियापद पकडला गेला, पकडला गेला.
पकडला गेला. कर्माच्या साप लिंगवचनानुसार बदलते. ही इंग्रजीतील कर्मणी रचना आहे. प्रश्न आठवा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. पाल किडा पकडते. पाल किडा पकडते, त्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. त्याचं उत्तर येईल कर्तरी प्रयोग. तर कर्त्याच्या पाललिंगवचनानुसार, कर्त्याच्या पाललिंगवचनानुसार पाललिंग क्रियापद पकडते. क्रियापद काय? पकडते, बदलते. उदाहरणार्थ, कुत्रा किडा पकडतो. वाक्यात किडा हे कर्म असल्याने तो सकर्मक कर्तरी प्रयोग आहे असं कळतं. त्यानंतर प्रश्न आहे 9, सहलीहून येताना लवकर संजावले या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर उत्तर आहे भावे प्रयोग. वाक्यात कर्ता स्पष्टपणे दिसत नाहीये. अकर्तक आणि क्रियापद सांजावले नेहमी नपुसकलिंगी तृतीय पुरुषी एकवचनी राहते, म्हणून भावे प्रयोग आहे त्याच्यामध्ये. प्रश्न 10, पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोग ओळखा. तर उत्तर काय येईल? गाय सुमनकडून बांधली जाते. त्याचं उत्तर आहे गाय सुमनकडून बांधली जाते. कर्त्याला सुमनकडून प्रत्यय लागला आहे. सुमनकडून इथं काय प्रत्यय लागला आहे आणि कर्माला गाय, गाय प्राधान्य आहे, म्हणून ती कर्म कर्तरी नवीन कर्मणी प्रयोग आहे.